News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
या विश्वाचा नाथ म्हणजे विश्वनाथ आणि या विश्वनाथाचे मंदिर म्हणजे छत्रपती संभाजीनगरपासून जवळच असलेल्या आपत भालगाव फाट्यावरील श्री शिवकाशी विश्वनाथ मंदिर होय. विश्वनाथ रंगनाथ घुगे या भल्या माणसाने हे मंदिर या ठिकाणी उभारलेले आहे. या ठिकाणी दररोज हजारो भाविक भक्त येत असतात. मोठी श्रद्धा आणि भावना घेऊन भक्त मंडळी या ठिकाणी मनोभावे उपस्थिती लावून या शिवालयामध्ये मोठ्या श्रद्धेने आपला माथा टेकवतात. म्हणून अशा या पवित्र ठिकाणी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी पोहोचून विश्वनाथ घुगे यांच्याशी संवाद साधला आहे. हा संवाद या ठिकाणचे महात्म्य उलगडणारा आहे. म्हणून आज News 1 Maharashtra वाहिनीवर पहा विश्वनाथ घुगे यांची ही विशेष मुलाखत.
काशी विश्वनाथ मंदिर येथे डेली नाग येतात आणि आपले भगवंत म्हणजे शिवालय शिवकाशी विश्वनाथ या नावानं प्रसिद्ध आहे. आणि इथं दर सोमवारी भंडारा असतो, कीर्तनं चालतात, भंडारा चालतो. दर सोमवारी भंडाऱ्याची सोय केलेली आहे आणि जे भावी भक्त येतात आपला भंडारा घेऊन भगवंत ते त्यांना त्यांच्या इच्छानुसार <clears throat> जेवू घालतात. आणि अन्नपूर्णा माता, नागदेवता आले की अन्नपूर्णा माताजवळ जास्त करून बसतात. आणि याच्यामध्ये माझी जी शक्ती आहे, माझी मिसेस आणि कुटुंब आहे, माझ्या मिसेसनं जेवढी साथ दिली मला तेवढी ही मंदिराले शिवाले बांधू शकलो असतो. कारण मिसेसची साथ म्हणजे शिव आणि शक्ती हे दोन्ही आपल्याना असल्याशिवाय माणूस हा पुढं जाऊ शकत नाही. म्हणून माझ्या मिसेसला सुद्धा सौ आशा विश्वनाथ घुगे यांना सगळ्यात जास्त श्रेय देतो. आणि मी आपल्या मुलांना सुनबाई विद्या म्हणून आहे, तिला बी सगळ्यांना कुटुंबाचं मला शक्तिबळ दिल्यामुळं, माझ्या आईचे आणि वडिलाचे आशीर्वाद असल्यामुळं आणि भाविक भक्त हे जेवढे येतील याच्या पुढं मी माझं जीवन आहे तुम्ही बिनस्वार्थी जगणार आहे. आणि मी संसाराचा कुठलाही मोह त्याग धरला नाही. मी संसारातून मुक्त झालेले, संसार त्याग केलेला आहे. आणि ह्या शिवालयाचं जेवढं माझ्यावस्त भगवंत करून घेतील तेवढी मी इच्छाशक्ती तेवढं करू शकतो. आणि आपण जे मुलाखत घेतली त्याबद्दल भोले शंकराच्या मंदिरासाठी 3 एकर जमीन दिलेली आहे आणि याला भगवंताच्या इच्छानुसारच भगवंतानं पैसे लावून घेतले आणि मंदिर ते बांधून घेतलं.
माझं नाव हरिभाऊ बाबूराव डिगुळे.
या ठिकाणी विश्वनाथदादा घुगे यांची मी मुलाखत घेतली आहे. त्यांचं धार्मिक कार्य, सामाजिक कार्य खूप मोठं आहे. एक देव माणूस आहे, भला माणूस आहे. काय सांगाल दादाबद्दल?
साहेबाविषयी सांगायचं काही आम्ही तर काही वर्णन करू शकत नाही, एवढे मोठे माणसं आहे ते. आणि आज आजूबाजूच्या परिसरामध्ये फार त्यांचं नाव झालेलं आहे. त्यांच्याकडून इथं लोक त्यांचे जर दर्शन घेतलं तर लोकांना फरक पडतो, गुण येतो काही दुखण्याला. म्हणजे इतकं महान कार्य झालं, त्यांनी जर हात ठेवला तरीसुद्धा. आणि त्यांचं कार्य म्हणजे फार मोठं आहे. इथं अन्नदान करतात प्रत्येक सोमवारी. कोणाचं जर अन्नदान नसलं ते स्वतः करतात, खिशातून अन्नदान करतात, भंडारा करतात. आणि कोणी संन्यासी, साधू संन्यासी आला त्यांना आपल्या हातातून खिशातून त्यांच्या खिशात पैसे दान देतात त्यांच्या साधू लोकांच्या. एवढं महान कार्य आहे सरांचं. आणि जास्त वर्णन करू शकत नाही साहेबाबद्दल आपण, पण एवढं मोठं हा कोणाचा रुपया न घेता मंदिर बांधलेलं आहे, स्वतःची जागा देऊन सनी. आणि त्यांना प्रसन्नच आहे महादेव. आणि साक्षात महादेव म्हणले तर काही अडचण नाही, म्हणजे आहेच ते खूप खुदच. आणि त्यांना हे मंदिर दाखताना त्यांचं मंदिरात तोंड इकडं रोडकड करायचं ठरलं होतं त्यांनी, पण त्यावेळेस पूजा चालू होती बामणाची. तर त्यावेळेस काय झालं, नागदेवता आल्या आणि नागदेवताला तिथे येऊन उभा राहिल्या आणि उभा राहून इकडं सूर्याकडं असं उभा राहून हात केला, म्हणजे असं फणा काढून उभे राहिले. मग इकडं मंदिर करायचं म्हणलं ते असं हात्याने डोलवली मान आणि निघून गेले. मग म्हणून हे मंदिर इकडं तोंड फिरवलं घुगे साहेबांनी, पुढं सूर्यनारायणाकडं.
काशी विश्वनाथाचं हे जे मंदिर आहे छत्रपती संभाजीनगरपासून अगदी जवळ आहे नाही का?
हां हां,
कोणता परिसर आहे, कोणतं गाव आहे?
हे भालगाव.
बालगाव आहे.
हा, आणि आपत भालगाव फाटा आहे, आपतगाव पलीकडून आपत भालगाव म्हणते याला, पण भालगावच्या शिवारात आहे.
बालगाव शिवारात आहे.
आणि आपतगावच्या लोकांचं जास्त सहकार्य भालगावच्या.
काशी विश्वनाथाची मर्जी नाही का, आणि देवाच्या मर्जीनुसार देवाचं वास्तव्य असतं.
हा,
तर या ठिकाणी मगवा दादाने उल्लेख केला की दर सोमवारी आणि एकादशीला नागदेवता येऊन दर्शन देते.
हो,
काय म्हणजे काय कधीपासूनची ही आता सुरुवात आहे नेमकी?
नाही हे मंदिर बांधल्यापासूनच आहे.
असं का?
हा, मंदिराच्या पूजेलाच भूमिपूजनालाच नागदेवता आल्या होत्या.
अच्छा.
आणि आजूबाजूचे पंचक्रोशीतील लोक आहे ना, चितेगाव, एकोड, पाचोड, गारखेडा, लिपाणी, आडगाव, सगळे लोक येतात.
सोमवारी आणि एकादशीला म्हणजे दिवसभर हे दर्शन असतं का काही काही क्षणापुरतं असतं?
नाही नाही, दिवसभर गर्दी चालू असते.
आणि दर्शन नागदेवतेचं.
नागदेव काही क्षणापुरतं येते ते आणि जाते निघून.
अच्छा.
हां,
शिवाजी आवारा सानप, मुक्काम पोस्ट दुसरबीड, जिल्हा बुलढाणा. मी दादांना अगदी कैक वर्षापासून ओळखतो. त्यांचा मूळ गाव आंबरवाडी आणि समाजाचे असल्यामुळं थोडी आपुलकी त्यांच्याबद्दल. शून्यातून स्वर्ग निर्माण करून ते त्यांच्या व्यवसायामध्ये फार मोठे झाले. परंतु असं ऐकतो की ज्या ठिकाणी ते गेले त्या ठिकाणी त्यांचं अंतःकरण माऊलीचं आहे. आपल्यापेक्षा लहान माणूस असला, कोणी असला, त्यांचं दर्शन घेणे, त्याला प्रेमाने बोलणे, नम्रतेने बोलणे, त्यांची इतकी नम्रता, त्यांचं कोमल अंतःकरण आईसारखं आहे कधीच्या देखील. त्यांनी प्रत्येक ठिकाणी मंदिरं बांधलीत. वास्तविक पाहता त्यांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये, कॉन्ट्रॅक्ट क्षेत्रामध्ये एवढा विकास केला की समाजात, पूर्ण वंजारी समाजामध्ये ते एक नंबरला गेले, पोचलेले होते. तरीसुद्धा त्यांची नम्रता ही घेण्यासारखी. आता मी जवळजवळ 150 किलोमीटरहून त्यांना भेटायला आलेलो आहे. मी नेहमी भेटायला येतो, त्यांची आठवण करतो आणि त्यांच्यापासून एक प्रेरणा आम्हाला मिळते की ज्यांनी आईवडिलाची सेवा केली, आईवडिलाच्या मार्गावर ते चाललेत. परंतु एवढी मोठी श्रीमंती असताना, एवढं मोठं वैभव असताना, अगदी जुन्या काळापासून त्यांनी शून्यातून स्वर्ग निर्माण केला, तर कोणाशीच त्यांचं वैर नाही. अशा प्रकारे ते वागतात. कुठेही रस्त्यात फोन केला, नाव घेतलं, गाडी थांबती त्यांची. आणि त्यांच्याजवळ एवढा प्रेमाचा सागर आहे, त्या सागरामुळं त्यांच्याकडं सगळे प्रेम करतात. आता त्यांनी हे जे मंदिर बांधलं आहे, ही जागा मला मागे एकदा दाखवली होती त्यांनी. सुरुवातीला हे इथे यायचे, त्यांना तिथं नागदेवता दिसली आणि नागदेवता दिसल्यानंतर त्यांनी संकल्प केला इथं मंदिर बांधायचं. आणि त्यांनी ते एवढं मोठं भव्यदिव्य, मी नेहमी दादाला म्हणायचो की दादा, तीर्थक्षेत्र योजनेत फार मोठ्या योजना आहे शासनाच्या, एकनाथ भाऊची फार मोठी योजना आहे, कोट्यावधी रुपये ते देतात शिंदेसाहेब, तुम्ही ट्रस्ट करून तिथं 10-20 कोटी तुम्हाला सहज मिळतील, तुमच्या ओळखी पाळखी सेवेत येतील. पण ते म्हणे मला कोणाचाही एक रुपया सहकार्य शासनाचं घ्यायचं नाही आणि मला माझ्याजवळ जे आहे त्या ऐपतीप्रमाणे मला परमेश्वर परमात्मा अगदी जे देईल त्याच्यातून ते बांधायचं आहे. आणि त्यांना इथं शांती भेटते, सगळा समाज इथे येतो आणि ते जे कोमल अंतःकरणाशी लोकांशी वागतात. मी आतापर्यंत त्यांना बऱ्याच वर्ष, 10-20 वर्षापासून पाहतो, त्यांचं जे प्रेम आहे, जी नम्रता आहे ती फार मोठी आहे. त्यांच्या मोठ्यापणाचं लक्षण ते आहे. खूप खूप लोकांशी ते संपर्क करतात, सगळ्याला प्रेमानं वागवतात. आता वास्तविक पाहता आमच्या समाजातला हे व्यक्तिमत्व फार मोठं आहे, खूप श्रीमंत आहे, परंतु त्यांच्या अंगी कोणताच अहंकार नाही, कुठलाच लोभ नाही, कुठलाच द्वेष नाही, मत्सर नाही. फक्त सेवा आणि प्रेम हे त्यांचे आदर्श आहेत आणि नम्रता. एकदम माऊलीचं अंतःकरण जसं आहे तसं त्यांचं अंतःकरण आहे. आणि त्यामुळं ते निश्चितच मी त्यांना नेहमी भेटून त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन जाऊन तसं वागायचा प्रयत्न करत असतो.
आपण सगळी ईश्वराची लेकरं. या जगामध्ये काही माणसं अनाथ असतात, त्यांना वाटतं आपलं कोणी नाही. तसं पाहिलं तर जो जीव जन्म घेतो त्याचं कोणीच नसतं, कारण येतो तेव्हाही तो मोकळ्या हाताने येतो आणि जातो तेव्हाही मोकळ्या हाताने जातो. मग आहे कोण? मला असं वाटतं की आपलं जर कोणी असेल तर तो परमेश्वर आहे. विश्वाचा नाथ आहे, विश्वनाथ आहे. कारण हे जग चालतं देवाच्या मर्जीने. आज मुलाखतीच्या माध्यमातून आपण अशा व्यक्तीला भेटणार आहोत की ज्यानं आतापर्यंत प्रवास फार वेगळा केलेला आहे, की ज्या व्यक्तीला कळालं की आपलं आयुष्य काय आहे नेमकं, आपलं जगणं कुणाचं आहे नेमकं. अर्थातच मी बोलतोय विश्वनाथजी घुगे साहेब यांच्याबद्दल. साहेब, मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत. आज तुमची सर्वदूर सर्वदूर ख्याती आहे, अगदी देवभक्त आहात, महादेवाचे भक्त आहात. आम्हाला ऐकायचंय की साहेब घडले कसे, म्हणजे नेमका प्रवास काय, आपलं गाव, आपलं कुटुंब, आपलं शिक्षण आणि इथपर्यंत प्रवास.
माझं नाव विश्वनाथ रंगनाथराव घुगे आणि हे शिवालय जे उभं केलं हे आई वडिलाच्या प्रेरणानुसार केलेलं आहे आणि आईच्या आणि वडिलाच्या आशीर्वादानं हे माझ्या शक्ती नव्हती, परंतु आमच्या आई वडिलांना शक्ती दिली म्हणून हे शिवालय झालेलं आहे. शिवकाशी विश्वनाथ मंदिर हे स्थापित झालेलं आहे. ज्यावेळेस आम्ही काशी विश्वनाथाला गेलो त्यावेळेस तिथंच त्यांचं दृष्टांत झालं. गोपनीय काही गोष्टी आहेत सांगण्यासारख्या नसतात, म्हणून ते इथं शिवालय बांधायचं म्हणून तिथून त्यानं प्रेरणा दिली, म्हणून इथं शिवकाशी विश्वनाथ मंदिर हे स्थापित झालं. ज्यावेळेस आम्ही तिथून आलो काशीवरून, इथं त्यानं नाग आले जोडीनं, ते नागानं जागा दाखवली आणि तिथं ही स्थापना केलेली आहे. आणि माझं गाव हे ओरिजिनल अंबरवाडी म्हणून आहे, जिंतूर तालुका. तिथून मी स्थलांतर होऊन गंधारी म्हणून पिंपळनेरजवळ लोणारच्या जवळ आहे, लोणी सखाराम महाराजाच्या. माझं शिक्षण हे पहिला ते दुसरा वर्ग आहे, पण मी नंतर कॉन्ट्रॅक्टरशिप केली, म्हणून जिथं जिथं मी कामं केले तिथं तिथं मंदिरं बांधत गेलो आणि भगवंतानं जेवढे माझ्याकडून सेवा करून घ्यायची तेवढी करून घेतली. आणि आज हे शेवटचं जे मंदिर आहे, मी भगवंताला विनंती केली की बाबा मला बसायला जागा द्या, म्हणून त्यानं एवढी बाकीचे जे मंदिर बांधले ते प्रत्येक गाववाल्याला देऊन टाकले. सभामंडप केले, कुठं मंगल कार्यालय केले, कुठं मस्जिद केल्या, कुठं गुरुद्वारा झाले.
जागोजागी असे जेवढे होतात शक्यतोपर्यंत तेवढे करण्यात आलेले आहे. आणि हे माझ्यातर्फे नाही आहे, हे भगवंताच्या वतीनं हे करण्यात आलेले. माझी इच्छाशक्ती नसतानासुद्धा त्यानं माझे गुण करून घेतलं. म्हणून मी शिव आणि पार्वती माता व गणपती कार्तिकी यांचे आभार मानतो. आणि आपल्या जे
महादेवाची, देवाचे देव महादेव नाही का, आणि देवाची नेहमीच कृपा असते आपल्या भक्तावर, परंतु देव सुद्धा त्याच भक्तावर कृपा करतो की जो भक्त भजतो नाही का, नाव घेतो, नामस्मरण घेतो आणि तसं आचरण करतो.
हां हो नामाचं हो
बऱ्याच वेळा काय असतं की देवाचं आपण नाव घेतो परंतु आचरण तसं नसेल तर देव प्रसन्न होत नाही किंवा देव या ठिकाणी तुम्हाला सपोर्ट करत नाही.
हो
तुम्ही पहिल्यापासूनच तुमच्या आईवडिलांच्या विचाराने चाललात.
हो
आम्हाला मुद्दाम ऐकायचं, कारण असं म्हणतात की आईवडिलांनी जर चांगले संस्कार पेरले तर मुलं नाव कमवतात, नाव करतात.
हो.
तुमचे आईवडील कसे होते नेमके ज्यांनी की तुम्हाला एवढं चांगलं घडवलं?
माझे आईवडील सगळे माळकरी पंथाचे. आमचे वडील जे होते पंढरीचे वारकरी होते आणि सगळे पांडुरंगाची वारी चालू होती त्यांची हमेशा. म्हणून आमचं गाव आंबरवाडी म्हणून गाव आहे. त्या गावामध्ये आंबरेश्वर म्हणून एक मंदिर आहे, आमच्या वडिलांना स्थापित केलं होतं. आणि तेव्हापासून जी आईवडिलाची जी प्रेरणा होती ती मला उपलब्ध झाली. माझे भाऊ जे आहेत विठ्ठलराव रंगनाथराव आंबरवाडीकर घुगे, हे आम्ही दोघं भाऊ आहेत. आणि हे औरंगाबादलं स्थापित जे सूर्या लॉन म्हणून जे आहे ते मोठ्या भावांचं आहे. मी जो भाऊ आणि एकत्र होतो त्याच्यानंतर मी बायफर्केशन झालं, वेगळं निघालो. वेगळं निघाल्याच्या नंतर ही पूर्ण भगवंताची जी प्रेरणा मिळाली आणि मी संन्यासी व्हायला गेलो होतो, परंतु भगवंतानं तिथं मला मान्य केलं नाही. मी कैलासला जाऊन आलो, कैलास मानसरोवरला वगैरे जाऊन आलो, भीमाशंकरला आपल्या भीमाशंकर वगैरे जेवढे देवस्थान आहेत तेवढे करण्यात आलेले. आणि कैलास मानसरोवरचं पाणी जागोजागचे सगळीकडचं <clears throat> चौकडचं पाणी आणून ही पिंड स्थापना केलेली आहे. आणि पिंडीची स्थापना करताना एवढे चमत्कार झाले, जोपर्यंत हे नागदेवता आले नाही तोपर्यंत ही पिंड आत गेली नाही आहे. आणि हे नाग आल्याच्या नंतरच इथं पिंडीची स्थापना झालेली आहे.
विश्वाचे नाथ काशी विश्वनाथ असं म्हणतात नाही का.
काशी
आणि मला असं वाटतं दादा की बऱ्याच वेळा काय असतं की बरीचशी माणसं म्हणतात की आम्ही शिकलोच नाही का, परंतु त्यांचं आचरण पाहिल्यानंतर असं वाटतं की ते का शिकले आणि काय शिकले नेमके नाही का. तुम्ही सांगितलं की तुमचं शिक्षण जास्त नाही आहे पण तुमचं अनुभवाचं शिक्षण आहे.
नाही. हो.
एक विचार असं वाटतं की अनुभवाचं शिक्षण नेमकं काय आहे तुमचं, म्हणजे काय काय अनुभव आले की जे जे ज्या अनुभवाने तुम्हाला इथपर्यंत आणलं खरं तर?
भगवंतानं मला सतत प्रेरणा दिली आणि सतत त्याने माझे संकट दूर केलेले. पुष्कळ वेळेस मला संकट आले, पण भगवंतानं सगळे टाळले आणि ते या मार्गाला गेले.
मला असं वाटतं की संकट येतातच नाही का, आणि संकट म्हणजे परीक्षा असते.
हो.
परीक्षा म्हणजे काय की देव तुमची परीक्षा पाहायला असतो की तुम्ही पास होतात की नापास होतात.
हो.
बऱ्याच वेळेला असं वाटतं लोकांना की देवाने आपल्याला सतत चांगलं देत राहावं नाही का, म्हणजे आपल्याला आपण मागायचं आणि देवाने द्यायचं, आणि नाही दिले की आपण रुसून बसतो.
द्यायचं. हो.
काय वाटतं नेमकं तुम्हाला, म्हणजे तुमच्या आतापर्यंत या प्रवासामध्ये मला असं वाटतं की तुम्ही कधीही रुसलेले नाही नाही देवावर.
हो. भगवंतावर मी कधीच रुसलेलो नाही आहे. भगवंतानं जेवढी प्रेरणा दिली त्यानं त्यांच्याकडून त्यांची इच्छा होती तेवढं माझ्याकडून करून घेतलेलं आहे.
भक्तीमध्ये शक्ती आहे असं म्हणतात, भक्तीमध्ये ताकद आहे.
भक्तीमध्ये शक्ती आहे.
काय तुमचा काय अनुभव आहे, तुम्ही यावर काय भाष्य कराल?
मी भक्ता जेवढी भक्ती केली भगवंताची तेवढी त्याने मला शक्ती दिली आणि माझं जे जीवन होतं सार्थक केलं त्यांच्या चरणी लागून.
आतापर्यंत या प्रवासामध्ये अनेक मंदिरं आपण उभी केली, नव्हे ईश्वराने आपल्याला ती ताकद दिली खरं तर.
मंदिरं जे अनेक बांधले ते भगवंतानं घेतले बांधून, माझ्या वस्त झालेले नाही आहे, ते भगवंतानं करून घेतले ते सगळे जिथं तिथं.
भगवंताने ते करून घेतलं खरं तर नाही का.
हो,
मला दादा एक विचारावंसं वाटतं की जे भक्तीची जी गोडी आहे अगदी पहिल्यापासून आहे का अगदी काही?
पहिल्यापासूनच आहे.
बरं, मग या कामी तुमचं जे कुटुंब आहे, तुमची मुलं बाळं असतील, त्यांचं नेमकं काय असतं सहकार्य?
त्यांचे माझे ते मुलं आहेत, एक मुलगा आहे महेश विश्वनाथ घुगे, एक मुलगी आहे, दोन मुली येतात, रुपाली एक आव्हाड म्हणून येतात, ते दिल्लीला सुप्रीम कोर्टामधील आव्हाड येत वकील येते, लॉयर येतं, आणि एक डॉक्टर आहे प्रणाली म्हणून, ते डॉक्टर पुण्याला आहे सध्या, MD gynaec आहे.
अच्छा
दोघंही आणि मिस्टर आणि मिसेस दोघंही बी डॉक्टर आहेत ते.
दादा, मुद्दाम विचारतो, तुमच्याकडे तर दोन्ही विश्व आहे नाही का, एकीकडे अगदी जसं पाहिजे तसं जगता पण आलं असतं, म्हणजे भक्ती मार्ग आहे, आणि दुसरा आपला स्वतःचा मार्ग आहे.
हो.
तर माणसाला जर सुखी व्हायचं असेल तर त्याने कुठं नेमकं थांबलं पाहिजे किंवा कुठं आलं पाहिजे?
जीवनामध्ये जेवढं मी उत्पन्न जे मला मिळत होतं तेवढं मी भगवंताच्या दारी 10% माझं जे प्रॉफिटमध्ये जे होतं तर जागोजागी मी दानधर्म करत होतो. कुठं भंडारे देणं, कुठं मंदिराला दान करणं, कुठं गोरगरिबाला दान करणं, हे अशातर्फे मी करत आलेलो.
याचसाठी केला होता अट्टहास की शेवटचा दिवस गोड जावा. कारण आपण जे जगतो ना, भगवंताने दिलेलं हे आयुष्य फार सुंदर आहे आणि हे आपलं नाही खरं तर, तर त्याची देण आहे.
हो, नाही, हो, मग ते आपलं काहीच नाही आहे.
कारण आपण फक्त माझं म्हणतो, माझं माझं म्हणता म्हणता आपलं आयुष्य संपलेलं असतं, आपलं काहीच नाहीये. तर पुढं आणखी काय जे जे काही राहिलेलं आयुष्य आहे पुढचं, तर त्या आयुष्यात नेमकं काय करायचं आहे आणखी?
आता जे मला भगवंतानं प्रेरणा दिली, माझं जीवन बिनस्वार्थी मी जगणार आहे. फक्त देवाच्या जीवनामध्ये माझे जे जेवढं उर्वरित जेवढं राहिलं आहे जीवन माझं, तेवढी ह्या मंदिरासाठी माझं पूर्ण अर्पण केलेलं आहे.
दादा,
मी संसारामधून मुक्त झालेलो आहे.
लालसा असणारी माणसं आहेत, अगदी देवावर भक्ती करणारी माणसं आहेत. माणसं म्हटलं की तरा वेगळ्या आल्या, स्वभाव वेगळे आले, कारण मुळामध्ये असं म्हणतात की कलियुग आहे, नाही का?
बरोबर.
या कलियुगामध्ये तीच व्यक्ती सुखी राहू शकते जी व्यक्ती देवाचं नामस्मरण करते, जप करते.
हो. हो, बरोबर.
कारण देवाला आपण जपलो तर देव आपल्याला जपतो, नाही का?
बरोबर.
मला असं वाटतं की तुम्ही आयुष्यभर देवाला जपले आणि म्हणून तुम्हाला देवाने जपले आता.
बरोबर.
तर एक विचार असं वाटतं की आतापर्यंत तुम्ही हे सगळं चालवलंय खरं तर, नाही का? म्हणजे तुमची जी पुढची पिढी आहे, म्हणजे तुमची मुलं बाळं असतील, त्यांचा नेमका कल कसा असतो नेमका?
हो. मला आता एक मुलगा आहे, 2 नातू आहे. तर मी सगळ्यांना तशी प्रेरणा देत आहे की बाबा हे सगळं वारसा चालू ठेवा आणि आपलं जीवन सार्थ करून घ्या म्हणून.
ज्या हाताने आपण फुले वेचतो त्या हातांना या ठिकाणी सुगंध सुद्धा फुलांचाच येतो. मग ठरवावं आपण काय वेचायचं नेमकं, कारण जसे कर्म कराल तसं आपल्याला मिळत जातं. बऱ्याच वेळा काय होतं की कळतंय पण वळत नाही, कारण सरते शेवटी आपण देवाचा शोध घेतो. मला असं वाटतं जन्मल्यापासूनच नाव घेत राहा, जपत राहा, तो तुम्हाला जपत राहील. कारण नेमकं जायचंय कुठं, करायचंय काय, कमवायचंय किती, याचा ताळमेळ आयुष्यभर लागत नाही. आणि
डेली नाग येतात सोमवार एकादशी,
अरे पाहिले आपण की या मंदिरामध्ये दर सोमवारी या ठिकाणी नागदेवता येतो, एकादश आणि सोमवारी.
एकादश आणि सोमवार आले. कालच्या चतुर्थी याला पण आले होते परवा दिवशी.
अरे निश्चितपणे दादांनी साधलेला संवाद प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.
राम राम, जय हरी.
दादा थोडंसं इथं बसायचं थोडंसं, बस बस बस, एकच मिनिट बस.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.